नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र ध्येयवादी मानव भारत भाऊ देवरे. सध्या सोशल मीडियावर एक संकल्पनेचा जे व्हिडिओ आहेत, ते संकल्पनेचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत असताना दिसत आहेत. ते म्हणजे नाशिक जिल्हा आणि कायद्याचा बालकिल्ला. नाशिक जिल्हा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ही संकल्पना मोठ्या प्रमाणात राबवून ती व्हायरल होत आहे. छोट्या मोठ्या रेस्टॉरंटचा ज्या दबावाचे व्हिडिओ असतात, दमदाटीचे व्हिडिओ असतात, असे बनवणाऱ्या रील स्टार पोरांना भर चौकात नाशिक पोलिसांच्या माध्यमातून मिरवणूक काढल्या गेल्यात आणि नाशिक जिल्हा कायद्याचा बालकिल्ला अशी संकल्पना पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवण्यात आली. या संकल्पनेचं आम्ही मोठ्या कौतुकाने स्वागत करतो आणि त्या पोलीस प्रशासनाचंही आम्ही मोठं कौतुक करतो. परंतु ही संकल्पना जर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात जी घटना घडली, ज्या निष्पाप बालिकेवर, त्या बाळावर बलात्कार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला, तिची हत्या करण्यात आली, त्या नराधमाला भर चौकात पोलिसांच्या माध्यमातून पूर्ण तालुका किंवा मालेगाव तालुका हा पूर्ण मिरवायला पाहिजे होता आणि या समाजामध्ये प्रत्येक माणसांना, प्रत्येक लोकांना त्याला दाखवायला पाहिजे होतं. तरी संकल्पना मी कायम ठेवली असती. त्या नीच हरामखोराला पोलीस प्रोटेक्शनच्या माध्यमातून त्याला सेफ ठेवण्यात आला आहे आणि गेल्या 20 दिवसानंतरसुद्धा आरोपीला अद्यापही कुठली कारवाई केलेली दिसून येत नाही आहे. तर नाशिक जिल्हा आणि कायद्याचा बालकिल्ला ही संकल्पना नाशिक तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये खरंच महिलांसाठी, मुलींसाठी, लहान लहान बालकांसाठी सेफ आहे का किंवा ती संकल्पना कितपत योग्य आहे, हे या पोलीस प्रशासनानं या गोष्टीवर विचार करायचा आहे. जर डोंगराळे तालुक्यातील जी घटना घडली, त्या आरोपीला त्या गल्लीबोळांमध्ये, त्या गावामध्ये, त्या तालुक्यामध्ये मिरवलं असतं आणि त्याला त्या लोकांच्या हवाले केलं असतं, केलेला जे कृत्य आहे त्या कृत्याचं खरोखर लोकांनी त्याला परतफेड केली असती. परंतु ही संकल्पना फक्त रील्स पुरती.